नमस्कार, मी सचिन डेरे. आपण पाहत आहात Aapla Awaj. नारायणगाव येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय व छत्रपती शंभूराजे यांची भूमिका साकारणारे जुन्नर तालुक्याचे भूमिपुत्र डॉक्टर अमोल कोल्हे यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे व त्यानिमित्ताने पाच मार्च दोन हजार एकोणीस रोजी दुपारी दोन वाजता डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या स्वागतासाठी स्वागत सभेचे नारायणगाव येथे आयोजन करण्यात येणार असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष पांडुरंग पवार यांनी यावेळी सांगितले. या स्वागत सभेसाठी प्रदेशाध्यक्ष जयवंत पाटील, माजी उपमुख्यमंत्री अजित पवार, माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ, विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे, आमदार दिलीपराव वळसे पाटील हे उपस्थित राहणार आहेत. या पत्रकार परिषदेचे आयोजन नामदार वल्लभशेठ बेनके यांच्या निवासस्थानी करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेस राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष अतुल बेनके, जिल्हा परिषद सदस्य पांडुरंग पवार, जिल्हा परिषद सदस्य शरद लेंडे, विलास लांडे, सूरज वाजगे व पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संपूर्ण पत्रकार परिषदेचा आढावा घेतला आहे आपला आवाजचे प्रतिनिधी विकास भालचिम व शुभम भोर यांनी. पाहूया.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एक महत्त्वपूर्ण बैठक आम्ही आपल्या जुन्नर तालुक्याचे नेते आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेब यांच्या निवासस्थानी आयोजित केलेली होती आणि या बैठकीला अतिशय अल्प कालावधीमध्ये आम्ही लोकांना सूचना केल्याच्या नंतर मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती प्रेम करणारे आमचे अनेक कार्यकर्ते इथं उपस्थित राहिलेले होते. यामध्ये प्रामुख्यानं आदरणीय युवा नेते अतुल शेठ बेनके, जिल्हा परिषद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे गटनेते शरदरावजी लेंडे साहेब, त्याचबरोबर आपल्या तालुक्याचे माजी सभापती दशरथराव पवार, कृषीरत्न अनिल तात्या मेहेर, त्याचबरोबर बाळासाहेब खिलारी, आमच्या संघटनेच्या अध्यक्षा सुरेखाताई वेठेकर, युवकचे अध्यक्ष राष्ट्रवादीचे सुरजभाऊ वाजगे, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका या सर्व सन्माननीय आजी माजी सगळे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि मीटिंगचं कारण एवढंच हे तुम्हाला सगळ्यांना ज्ञात असेल की काही दिवसापूर्वी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची नारायणगावचे सुपुत्र, जुन्नर तालुक्याचे भूमिपुत्र आदरणीय डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांनी त्या ठिकाणी भेट घेतली आणि मला पवार साहेब तुमच्या बरोबरीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करायची भूमिका त्यांनी पवार साहेबांच्याकडे बोलावून दाखवली आणि पवार साहेबांच्या बरोबर प्रदीर्घ चर्चा केल्याच्या नंतर काल दुपारी या राज्याचे विरोधी पक्षनेते आदरणीय नामदार धनंजयरावजी मुंडे साहेब यांच्या निवासस्थानी महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, छगन भुजबळ साहेब, त्याचबरोबर राष्ट्रीय प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब आणि दिलीप वळसे पाटील साहेब या सगळ्यांच्या समवेत डॉक्टर अमोल कोल्हे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आणि खरं तर ही आमच्या जुन्नर तालुक्याच्या दृष्टिकोनातून, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दृष्टिकोनातून ही अतिशय अभिमानाची गोष्ट त्या ठिकाणी आम्हाला वाटते. आणि उद्याच्या भविष्य कालावधीमध्ये ज्यावेळेला अमोल कोल्हे साहेब हे आपल्या नारायणगाव शहरामध्ये, तालुक्यामध्ये येतील, त्यांचं जंगी स्वागत करण्याचं नियोजन त्या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका असेल, छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका असेल, ही संपूर्ण हिंदुस्थानामध्ये ते जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम अतिशय सक्षम पद्धतीनं त्या ठिकाणी डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांनी केलेलं आहे आणि त्यांचं स्वागत करायला निश्चितपणे आम्हाला या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती आनंद होत आहे. आम्ही त्यांच्या स्वागताची इथं जय्यत अशी तयारी केलेली आहे आणि सुरुवातीला मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा आणि सगळ्या नेतेमंडळींचा सुद्धा मनापासून आभार मानतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो की जो हिरा या मातीमध्ये जन्माला आला, त्या हिऱ्याची पारख तुम्ही केली आणि त्याला आज आपल्या संघटनेमध्ये तुम्ही समाविष्ट करून घेतलेला आहे. उद्या त्यांच्यावर कुठलीही तुम्ही जबाबदारी द्याल, ती जबाबदारी समर्थपणे पार पाडण्याचं काम हा जुन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि तमाम तालुक्यातील सर्व आमचे कार्यकर्ते करतील, हा विश्वास या ठिकाणी मला आपल्या सगळ्यांना द्यायचा आहे. अमोल कोल्हे साहेबांचं इथं तालुक्यामध्ये स्वागत करत असताना माझी सर्व तालुक्यातल्या कार्यकर्त्यांना, सर्व आमच्या महिला भगिनींना विनंती राहणार आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका ज्या पद्धतीनं अमोल डॉक्टरांनी समाजासमोर मांडलेली आहे आणि त्यांच्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये त्याच्याबद्दल जे काही प्रेम आणि आपुलकीचा जो भाव त्या ठिकाणी जा जपलेला आहे, तो भाव जर प्रकट आपल्याला करायचा असेल, त्यांच्या जंगी स्वागतासाठी आपण मंगळवार दिनांक पाच मार्च दोन हजार एकोणीस या दिवशी दुपारी दोन वाजता नारायणगाव या ठिकाणी उपस्थित राहावं असं एक कळकळीचं आव्हान मी आपल्याला या ठिकाणी करतो. आणि निश्चितपणे अमोल कोल्हे साहेब आमच्या पक्षामध्ये आल्याच्या नंतर त्यांना अतिशय सन्मानाची वागणूक त्या ठिकाणी पक्षाकडनं मिळेल. आणि अजूनही काही आमच्या पक्षामधून काही लोक थोडी नाराज असतील, आमच्यापासून बाजूला गेलेली असतील, त्यांनासुद्धा मी आवाहन करतो की त्यांनीसुद्धा आपल्या मूळ प्रवाहामध्ये त्या ठिकाणी यावं आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि आदरणीय सोनियाजी गांधी यांच्या विचाराला त्या ठिकाणी भरभक्कम पाठिंबा द्यावा. जुन्नर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर आमचे जे काही समविचारी पक्ष आहेत त्या पक्षाच्या लोकांनासुद्धा त्या ठिकाणी आम्ही सगळे बरोबर घेऊन पुढच्या कालावधीमध्ये मग लोकसभेची निवडणूक असेल, विधानसभेची निवडणूक असेल, या दोन्ही निवडणुकामध्ये त्या ठिकाणी आम्ही काम करणार आहोत. आमचं फक्त एकच लक्ष आहे की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये असेल, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये असेल, सर्वसामान्य माणसांचे प्रश्न त्या ठिकाणी आम्हाला सोडवायचे आहेत आणि ते प्रश्न जर कोणी सोडवणार असेल ते फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब आणि सोनियाजी गांधी यांच्याच माध्यमातून सोडवू शकतात, हा आमचा दृढ विश्वास असल्यामुळे या ठिकाणी आम्ही अमोल कोल्हे साहेबांचं मनपूर्वक स्वागत करत आहोत.
दिनांक पाच रोजी या तालुक्यामध्ये डॉक्टर अमोल कोल्हे यांचा जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश झाला, त्यानिमित्तानं नारायणगाव येथे दुपारची दोन वाजता जी जाहीर सभा आहे, त्या सभेसाठी विशेष करून महाराष्ट्र प्रांतिक राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष जयंत पाटील साहेब, महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री सन्मान्य अजितदादा पवार साहेब, ज्येष्ठ नेते माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ साहेब, विद्यमान विरोधी पक्षनेते राष्ट्रवादी काँग्रेसची एक बुलंद तोप धनंजयजी मुंडे साहेब, आमच्या सगळ्यांचे नेते आदरणीय वळसे पाटील साहेब, त्याचप्रमाणे इतर सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीत त्या दिवशी ही सभा होत असताना देश पातळीवर काँग्रेस आय पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि समविचारी पक्षांची आघाडी झालेली आहे. या तालुक्यात, या मतदारसंघामध्ये त्या पक्षांचे जे प्रमुख आहेत ते प्रमुख सगळे नेते मंडळी व्यासपीठावर त्या दिवशी उपस्थित राहून संबोधित करणार आहेत. अशा प्रकारच्या सभेचं नियोजन या ठिकाणी तालुक्यामध्ये आम्ही अतुल बेनके यांच्या नेतृत्वाखाली केलेलं आहे. तालुक्यातल्या सुद्धा काँग्रेस आय पक्ष असेल, इतर बाकीच्या ज्या काही आघाडीमध्ये येणारे समविचारी पक्ष असतील त्यांचेसुद्धा नेते मंडळी त्या दिवशी व्यासपीठावर पाचारण केलेलं आहे. तशा पद्धतीने त्यांच्याशी संपर्क चालू आहे आणि चर्चा होत आहे.